खिलाडी अक्षय कुमारचे असंख्य चाहते आहेत. अनेक वर्षांपासून अक्षयची ॲक्शन, त्याचा डान्स, अभिनय यामुळे त्याने प्रेक्षकांची मनं जिंकली आहेत. मात्र नुकताच खिलाडी अक्षय कुमारने त्याच्या चाहत्यांमुळेच नवा रेकॉर्ड केलाय. सध्या अक्षय कुमार हा सेल्फी या आगामी चित्रपटाचं हटके प्रमोशन करतोय. या चित्रपटात अक्षय सोबत इम्रान हाशमी देखील झळकणार आहे. या चित्रपटाच्या प्रमोशन दरम्यान अक्षयने चाहत्यांच्या मदतीने नवा रेकॉर्ड मोडलाय. अक्षय कुमार सोबत एक सेल्फी फोटो काढण्यासाठी चाहते उत्सुक असतात. मात्र नुकतंच अक्षयने स्वतः त्याच्या चाहत्यांसोबत सेल्फी घेतलेत. यावेळी अक्षयने 3 मिनिटात जास्तीत जास्त सेल्फी घेण्याचा रेकॉर्ड आपल्या नावावर केलाय. या प्रमोशनल कार्यक्रमात अक्षयच्या चाहत्यांनी हजेरी लावली होती. एका मागोमाग एक असे अक्षयचे चाहते त्याच्यासोबत सेल्फी घेत होते. यावेळी अक्षयने जलद गतीने चाहत्यांसोबत जास्तीत जास्त सेल्फी क्लिक केले आणि हा रेकॉर्ड आपल्या नावावर केलाय. अक्षयने नुकतीच यासाठी सोशल मीडियावर खास पोस्टही लिहिली आहे. या पोस्टमध्ये तो लिहितो की आजवर मी जे काही मिळवलंय आणि जिथपर्यंत पोहोचलोय ते चाहत्यांच्या निस्वार्थी प्रेमामुळेच. हे त्यांच्यासाठी खास ट्रिब्यूट आहे. माझ्या करिअरमध्ये ते कायम माझ्या पाठीशी उभे राहिले. माझ्या चाहत्यांच्या मदतीने आम्ही 3 मिनिटात जास्तीत जास्त सेल्फी काढण्याचा रेकॉर्ड मोडलाय. हे खूप खास होतं आणि हे मी कायम लक्षात ठेवेन. या निमित्ताने अक्षयने चाहत्यांचे अनोख्या पद्धतीने आभार मानलेत. तेव्हा त्याच्या सेल्फी या चित्रपटाला प्रेक्षक आणि चाहते यांचा कसा प्रतिसाद मिळतोय हे पाहणं महत्त्वाचं ठरेल. Letsupp Marathi, Mumbai.